मामा नमस्कार.
नमस्कार.
आपलं हनुमान डेअरी फार्म वरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
अं, मी विकास विकास पवार. आम्ही वाठार केरोळी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारामधून आलोय. आम्हाला मित्रांनी आमच्या नाव सांगितलं डेअरी फार्मचं, म्हणून आम्ही इतक्या लांब इकडे आलो. आम्हाला समाधान वाटलं गोठा बघून, म- अं, समाधान वाटलं.
आल्यासारखं समाधान वाटतं.
म्हशी आम्हाला तुम्हाला ब- भरपूर बघा पाहायला मिळाल्या. त्यातले आम्हाला चॉईस होते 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 पन्नास साठ म्हशी होते, ते आम्हाला चॉईस करता आली.
एक चाळीस पन्नास म्हशी होत्या का आपल्याकडे आता?
सकाळपासून आम्ही इथेच आहे. आम्हाला जरा समाधान वाटलं तुमच्या गोट्याविषयी.
तुम्ही आता दूध बघितला, जेवढं सांगितलं तेवढं दूध तुम्हाला निघलं काय?
अगदी शंभर जसं सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के दूध आम्हाला निघाला, आम्ही समाधान आहे.
समाधान आहे. अं, मामा तुम्ही ह्याच्याबद्दल आमच्याकडे म्हस घेऊन गेला जानेवारी महिन्यात, कसं काय काय रिझल्ट आला त्या म्हशीचा आणि, अं, दूध किती दिले, काय गाब राहिली नाही राहिली,
तिथं सांगितल्यापेक्षा माझ्या गोट्यावरती एक लिटर न वाढली म्हैस.
किती दूध दिली?
तिथं सात लिटर दिलं होतं, पण माझ्याकडे आठ लिटर चालली.
म्हणजे दोन टायमात सोळा लिटर दूध दिले.
हा, दोन दोन्ही टायमाला सोळा लिटर.
म्हणजे आम्ही जेवढं सांगतो तेवढं दुधाची काय क्वालिटी फरक नाही किंवा
हा, त्यात काही शंका नाही. दुधाची फॅट चांगली आहे, सगळं चांगला लागला, दूध पण चांगलं दिलं तिनं आणि आता ती अडीच महिन्याची गाभण आहे.
गाभ नाही. ठीक आहे. आप- आमचा पत्ता हनुमान डेअरी फार्म, गाव रेंदा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आपल्या ठिकाणी हरियाणाच्या सर्व म्हशी येतात. तिथे येऊन तुम्ही दोन टाइम, तीन टाइम, चार टाइम दूध चेक करून खात्रीशीर घेऊ शकताय. आणि हे जे आज बघताय ते सर्व शेतकरी लोक आहेत, कुठला व्यापार नाही, दलाल नाही, याच्यामध्ये सगळं डायरेक्ट शेतकरी येऊन स्वतः खरेदी करतात. आणि तुमच्या सर्वांनी सर पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो आणि ह्याच्या पुढे तुम्ही येत राहा.
ओके, धन्यवाद.
ओके.
व्यवसाय करायचा तर असा करायचा की कस्टमरला क्लिअर झालं पाहिजे की आपण यांच्याकडे गेल्यावर आपलं काम शंभर टक्के होणार, ते पण चांगल्या क्वालिटीत.